नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. देशामध्ये लोकसभेच्या मतदानाचा सहावा टप्पा सध्या सुरू आहे आणि त्याच दरम्यान आम्ही हा व्हिडिओ शूट करतोय. देशात तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांचं सरकार येणार अशा प्रकारचा जो ठोकताळा मांडण्यात येतोय तो ठोकताळा मांडताना काही मुद्दे निसटत आहेत आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मला वाटतो तो म्हणजे गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये डीमॅट धारकांची वाढलेली संख्या. गेल्या आर्थिक वर्षामध्ये डीमॅट धारकांच्या संख्येमध्ये तीन कोटी सत्तर लाखांची भर पडली. डीमॅट धारकांचा जो एकूण आकडा आहे तो आकडा पंधरा कोटीच्या पुढे गेलेला आहे. याचा अर्थ दहा वर्षापूर्वी डीमॅट धारकांची जी संख्या होती त्या तुलनेमध्ये हा आकडा पाच पटीपेक्षा जास्त वाढलेला आहे. आणि वाढलेले हे जे डीमॅट धारक आहेत ते लाभार्थी आहेत, लाभार्थी आहेत नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक धोरणाचे. त्याच्यामुळे त्यांची मतं कोणाच्या पारड्यात पडतील हे काही गुपित नाही आहे. देशात एक काळ असा होता की शेअर मार्केटमध्ये केवळ गुजराती आणि मारवाडी भाषिकांचा बोलबाला होता. Marathi माणूस इथे मिठापुरता सुद्धा नव्हता. दहा वर्षापूर्वी शेअर मार्केटमध्ये जे डीमॅट धारक होते त्यांची संख्या होती दोन कोटी ऐंशी लाख. गेल्या दहा वर्षामध्ये हा आकडा झपाट्याने वाढला आहे, पाच पटीपेक्षा जास्त वाढला आहे. सर्वसामान्य माणूस आज शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना दिसतो आणि त्याची ठोस कारणं म्हणजे एकतर नरेंद्र मोदी सरकारची कार्यक्षमता, दुसरं कारण म्हणजे त्यांची पारदर्शकता. काँग्रेसच्या काळामध्ये शेअर मार्केटमध्ये प्रचंड घपले होत असत. हर्षद मेहताचा घपला झाला, केतन पारेखचा घपला झाला, त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाचा पैसा प्रचंड बुडाला होता. आता नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये तशी परिस्थिती निर्माण होणार नाही याचा शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवणाऱ्यांना पूर्ण विश्वास आहे. मोदी सरकारची आर्थिक धोरणं आणि मोदी सरकारची कार्यक्षमता या दोन मुद्द्यांचा सुद्धा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांवर प्रचंड मोठा प्रभाव आहे आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस शेअर मार्केटकडे मोठ्या प्रमाणामध्ये आकृष्ट होतोय. गेल्या आठवड्यातच शेअर मार्केटचं जे कॅपिटल आहे, भाग भांडवल आहे, ते पाच ट्रिलियन झालं आणि हा एक खूप मोठा विक्रम आहे. शेअर मार्केटमध्ये आज डीमॅट धारकांची जर संख्या आपण बघितली तर ती पंधरा कोटी चौदा लाख इतकी प्रचंड आहे. गेल्या आर्थिक वर्षात मी सांगितल्याप्रमाणे शेअर मार्केटमध्ये तीन कोटी सत्तर लाख डीमॅट धारक वाढले. याचा अर्थ दर महिन्याला तीस लाख लोक नवीन डीमॅट खाती उघडत आहेत. मध्यमवर्गीय, कनिष्ठ मध्यमवर्गीय लोक शेअर मार्केटकडे आकृष्ट होत आहेत आणि या लोकांना शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतवल्याचा लाभसुद्धा होतोय. एक काळ असा होता की भारतीय शेअर बाजार पूर्णपणे परकीय गुंतवणूकदारांच्या गुंतवणुकीवर अवलंबून होता. परकीय गुंतवणूकदार शेअर मार्केटमधून बाहेर पडले तर शेअर बाजार पत्त्याच्या बंगल्यासारखा कोसळायचा. आज ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. परकीय गुंतवणूकदारांनी पाठ फिरवल्यानंतर सुद्धा शेअर मार्केटमध्ये फारसा फरक पडताना दिसत नाहीये. जेव्हा केव्हा देशामध्ये निवडणुकीचा मौसम असतो तेव्हा राजकीय अनिश्चिततेचं वातावरण असतं, तेव्हा परकीय गुंतवणूकदार शेअर बाजारातून मोठ्या प्रमाणामध्ये आपला पैसा बाहेर काढतात आणि दुसऱ्या एखाद्या देशामध्ये गुंतवतात.
सध्या भारतीय शेअर बाजारामध्ये हे चित्र दिसतंय. परकीय गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय शेअर बाजारातला पैसा चीनमध्ये गुंतवलेला आहे. परंतु मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूकदार बाहेर पडल्यानंतर सुद्धा भारतीय शेअर बाजारावर त्याचा फार मोठा फरक पडला आहे. अशा प्रकारचं चित्र दिसत नाही आहे. भारतीय शेअर बाजार घसरला आहे असंही चित्र दिसत नाही आहे. भारतीय शेअर बाजारामध्ये कोणत्याही प्रकारे मंदीचं वातावरण दिसत नाही आहे. चार जूनला जेव्हा लोकसभेच्या निवडणुकांचा निकाल लागेल, देशामध्ये स्थिर सरकार स्थापन होईल, त्यानंतर हे परकीय गुंतवणूकदार पुन्हा एकदा भारतात आगमन करतील, मोठ्या प्रमाणामध्ये शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करतील आणि त्याच्यानंतर शेअर बाजारामध्ये जी तेजी निर्माण होईल ती अभूतपूर्व तेजी असेल. गेल्या काही वर्षातल्या घटना जर आपण बघितल्या तर इस्रायल हमास युद्ध झालं, त्याच्या आधी रशिया युक्रेन युद्ध झालं, सध्या अमेरिका, इस्रायल आणि इराण या तीन देशांमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे आणि या तणावाचा परिणाम पूर्णपणे जागतिक अर्थव्यवस्थेवर झालेला दिसतो. हौती बंडखोरांनी लाल समुद्राचा ताबा घेतला आहे आणि त्याचासुद्धा परिणाम व्यापारावर झालेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये भारताची व्यवस्था मात्र भक्कमपणे उभी आहे आणि वेगवान गतीने पुढे वाटचाल करते. परकीय गुंतवणूकदारांनी मोठ्या प्रमाणामध्ये शेअर बाजारातून पैसा बाहेर नेल्यानंतर सुद्धा शेअर बाजारावर त्याचा परिणाम होत नाही. त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. एकतर देशी वित्तीय संस्था खूप मजबूत झालेल्या आहेत, त्यांची क्षमता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे किरकोळ गुंतवणूकदारांची मोठ्या प्रमाणात वाढलेली उपस्थिती. हे किरकोळ गुंतवणूकदार म्हणजे तुमच्या आमच्यासारखे लोक जे आपल्या मासिक उत्पन्नातला काही भाग शेअर बाजारामध्ये दर महिन्याला गुंतवतात आणि त्यांची गुंतवणूक इतकी वाढली आहे की तो आकडा झाला आहे तीस लाख कोटी. कल्पना करा, तीस लाख कोटी रुपये सर्वसामान्य गुंतवणूकदारांनी शेअर बाजारामध्ये गुंतवलेले आहेत. आणि शेअर बाजाराच्या एकूण भागभांडवलाचा जर आपण विचार केला तर हे प्रमाण साडेसात टक्क्यापेक्षा जास्त आहे. सर्वसामान्य गुंतवणूकदार मोठ्या संख्येने शेअर बाजाराकडे वळत आहेत आणि त्यांचा हा विश्वास कुठेही तुटू नये, या विश्वासाला धक्का लागू नये म्हणून मोदी सरकारसुद्धा अत्यंत गंभीरपणे प्रयत्न करताना दिसतंय. शेअर बाजारामध्ये जी पारदर्शकता आहे ती कायम राहावी याच्यासाठी मोदी सरकारचे जबरदस्त प्रयत्न चालू आहेत. एक छोटंसं उदाहरण देतो. सेबीच्या एका अधिकाऱ्याला एका बड्या नेत्याचा फोन केला आणि त्या नेत्याने काही माहिती मागवली. ही माहिती तशी निरुपद्रवी होती, परंतु सेबीच्या त्या अधिकाऱ्याने थेट पी एम ओशी संपर्क साधला आणि त्याला सांगितलं की अशा प्रकारचा हस्तक्षेप होतोय, जो हस्तक्षेप नियमबाह्य आहे. पी एम ओमधून थेट त्या नेत्याला फोन केला आणि त्याला असं बजावण्यात आलं की हे एकदा झालं, याच्यापुढे असा प्रकार होऊ नये. आणि हे फक्त दहा मिनिटात घडलेलं होतं. म्हणजे कल्पना करा की शेअर बाजारामध्ये जी पारदर्शकता आहे ती जपण्यासाठी मोदी सरकारकडून किती प्रयत्न होतोय आणि त्याच्यासाठी पी एम ओचं लक्ष कसं थेट शेअर बाजारावर आहे. शेअर बाजारामध्ये कोणाचाही हस्तक्षेप होऊ नये, कोणाच्याही प्रभावाचा तिथे दुरुपयोग होऊ नये याच्यासाठी मोदी सरकार प्रचंड प्रयत्नशील आहे. बँकेमध्ये फिक्स्ड डिपॉझिटमध्ये ठेवण्यापेक्षा शेअर बाजारामध्ये आपण जर पैसे गुंतवले तर आपले पैसे अनेक पटीने वाढत आहेत याचा अनुभव सर्वसामान्य गुंतवणूकदारांना येतोय. कोविडच्या काळामध्ये मोठ्या संख्येने शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट उघडण्यात आले आणि त्याचा प्रचंड फायदा सर्वसामान्य गुंतवणूकदाराला झाला. ज्या लोकांनी सरकारी कंपन्यांच्या शेअरमध्ये पैसे गुंतवले त्यांची परिस्थिती तर पाचो उंगलियां घी में और सर कढाई में अशा प्रकारची झालेली आहे. अनेक सरकारी कंपन्या अशा आहेत की ज्यांच्या शेअरची किंमत गेल्या तीन चार वर्षामध्ये दहा पट वीस पट इतकी प्रचंड वाढलेली आहे. म्हणजे हे लोक अक्षरशः मालामाल झालेले आहेत आणि शेअर मार्केटमध्ये जी तेजी आहे त्याचा फायदा मध्यमवर्गीयांना, कनिष्ठ मध्यमवर्गीयांना झालेला दिसतोय. जेव्हा निवडणुकीचा काळ असतो तेव्हा बड्या नेत्यांच्या नामांकित वृत्तवाहिन्यांवर मुलाखती होत असतात. नरेंद्र मोदी अनेक वृत्तवाहिन्यांना मुलाखती देत आहेत. गृहमंत्री अमित शाह सुद्धा अनेक वृत्तवाहिन्यांना मुलाखती देत आहेत. या दोघांनी अनेक मुलाखती दरम्यान असं स्पष्टपणे सांगितलं आहे की शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवा, तुमची चांदी होईल. म्हणजे विधान अशा प्रकारचे नव्हतं, परंतु त्याचा भावार्थ हाच होता की शेअर मार्केटमध्ये जर पैसा टाकला तर तुमचा पैसा वाढेल, तुमचा पैसा सुरक्षित राहील आणि तुमची चांदी होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये डीमॅट धारकांची संख्या जवळजवळ तेरा कोटीने वाढलेली आहे आणि हे जे तेरा कोटी लोक आहेत ते मोदी सरकारच्या आर्थिक धोरणाचे, शेअर बाजाराचे लाभार्थी आहेत. हा लाभ जर कायम ठेवायचा आहे तर मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेवर आलं पाहिजे हे या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे देशामध्ये जी घोषणा दिली जाते की फिर एक बार मोदी सरकार, ती घोषणा देणाऱ्यांमध्ये या डीमॅट धारकांचा सुद्धा मोठ्या संख्येने भरणा आहे. शुक्रवारी शेअर बाजार जेव्हा बंद झाला तेव्हा शेअर निर्देशांक पंच्याहत्तर हजार चारशे दहा होता आणि निफ्टीचा जो निर्देशांक आहे तो बावीस हजार नऊशे सत्तावन्न होता. निफ्टीचा जो सर्वोच्च निर्देशांक आहे तो तेवीस हजार चार आहे. त्याच्यामुळे हा जो निर्देशांक आहे तो सर्वोच्च निर्देशांकाच्या आसपास आहे. म्हणजे शेअर मार्केटमध्ये किती जबरदस्त तेजी आहे याची आपण कल्पना करा. आणि या तेजीचा लाभ भविष्यात सुद्धा घेण्यासाठी, फिर एक बार मोदी सरकार येण्यासाठी हे जे डीमॅट धारक आहेत ते भरभरून मोदी सरकारला मतदान करणार ही बाब निश्चित आहे. त्याच्यामुळे फिर एक बार मोदी सरकार ही डीमॅट धारकांची सुद्धा घोषणा आहे आणि मोदी सरकारचा जो एकूण मतदार आहे त्या मतदारांमध्ये या डीमॅट धारकांचा टक्का मोठा राहणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी जे अनेक उपक्रम राबवले, अनेक योजना राबवल्या, त्या योजनांचे लाभार्थी असलेल्यांचा एक गट निर्माण झाला, जो गट या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांचा मतदार आहे. शेअर बाजार या उपक्रमाच्या अंतर्गत येत नाही, शेअर बाजार त्या योजनांच्या अंतर्गत सुद्धा येत नाही. परंतु गेल्या दहा वर्षामध्ये ज्या लोकांनी डीमॅट खाती उघडली आणि मोदी सरकारच्या आर्थिक धोरणाचा प्रभाव शेअर बाजारावर पडला, शेअर बाजारामध्ये तेजी आली आणि त्याचा फायदा या डीमॅट धारकांना झाला, त्यांनी चार पैसे कमवले. हे डीमॅट धारक सुद्धा मोदी सरकारच्या बाजूने झुकलेले दिसतात, नरेंद्र मोदी यांच्या बाजूने झुकलेले दिसतात. निवडणुकीमध्ये निश्चितपणे यांचा कल मोदी यांच्या बाजूने असणार आणि त्याचा फायदा भाजपला झाल्याशिवाय राहणार नाही.
News Danka च्या या व्हिडिओमध्ये या आर्थिक विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, या आर्थिक विषयावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. शेअर बाजाराच्या संदर्भात तुमचे काही अनुभव असतील, तुम्ही जर शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करून पैसे कमवले असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.